नंदुरबार पालिकेचे नगराध्यक्ष पदासाठी दहा तर नगरसेवक पदासाठी दोनशे एक उमेदवार रिंगणात, एक्केचाळीस उमेदवारी अर्ज बाद. पालिकेत उमेदवारांची भाऊगर्दी. एका उमेदवारासंदर्भात हरकत घेण्यात आली होती, मात्र त्यास सत्यता पडताळून लवकरच निर्णय देण्यात येईल, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा यांनी दिली. नंदुरबार येथील नगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज छाननी आज पालिका सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी अंजली शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आली. पालिका निवडणुकीत दोनशे बेचाळीस उमेदवारांनी दोनशे बहात्तर उमेदवारी अर्ज दाखल केले होते. त्यात एक्केचाळीस उमेदवारांचे अर्ज बाद करण्यात आले. एकूण दोनशे एक अर्ज वैध ठरविण्यात आले. काही उमेदवारी जास्तीचे अर्ज भरले होते. त्यातील दोनशे एक उमेदवार निवडणूक रिंगणात असणार आहेत. नगराध्यक्ष पदासाठी जे एकही अर्ज बाद झाला नसून दहा अर्ज वैध आहेत. एका उमेदवारासंदर्भात विरोधी पक्षाच्या उमेदवाराने हरकत घेतली होती. त्या हरकतीत पाहिजे तसे सत्यता दिसून आली नाही. मात्र त्या संदर्भातला निर्णय लवकरच जाहीर करण्यात येईल, असे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी सांगितले. पालिका निवडणुकीसंदर्भात सतरा नोव्हेंबरपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. अठरा नोव्हेंबर मंगळवारी रोजी उमेदवारी अर्ज छाननी प्रक्रिया सकाळी अकरा वाजेपासून सुरू झाली. प्रत्येक प्रभाग निहाय प्रक्रिया घेण्यात आली. यात काही प्रभागातून उमेदवारांच्या किरकोळ हरकती घेण्यात आल्या, मात्र कागदपत्रांची पूर्तता करून त्या हरकती फेटाळण्यात आल्या. या संदर्भात शिवसेना व भारतीय जनता पार्टीचे पक्षांचे हरकती घेण्यासाठी त्यांचे स्वतंत्र कायदेशीर सल्लागार होते. त्यासाठी ॲडव्होकेट प्रशांत चौधरी, ॲडव्होकेट बंडू जोशी, ॲडव्होकेट धनराज गवळी यांनी काम पाहिले. हरकती प्रसंगी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, शिवसेना जिल्हा प्रमुख राम रघुवंशी यांच्यासह उमेदवार व सूचक उपस्थित होते. तसेच बाहेर उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी यांनी गर्दी केली होती. अर्ज छाननी प्रक्रियेसाठी निवडणूक निरीक्षक मिनल करनवाल यांनी भेट दिली. निवडणूक निर्णय अधिकारी अर्ज छाननी प्रक्रिया अंजली शर्मा यांनी केली. त्यांना सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी राहुल वाघ, तहसीलदार प्रदीप पवार यांनी तसेच अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहकार्य केले.
सगळ्यांना नमस्कार. मी अंजली शर्मा, सहाय्यक जिल्हाधिकारी नंदुरबार आणि रिटर्निंग ऑफिसर, नंदुरबार नगरपालिका. आज अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला नगर परिषद बिल्डिंगमध्ये आमच्या छाननीची प्रक्रिया ते पार पडली आहे. त्यामध्ये आपल्याकडे एकूण टू सेव्हन्टी टू नॉमिनेशन पत्र आले होते. बरेच कॅन्डिडेट्सनी एकपेक्षा जास्त नॉमिनेशन पण भरले होते. छाननीच्या नंतर अध्यक्षपदांसाठी दहा ऍप्लिकेशन आलेले होते, ते दहाचे दहा ऍक्सेप्ट झालेले आहे. अध्यक्षपदांमध्ये काही रिजेक्शन नाही. कॅन्डिडेटसाठी टू फॉर्टी टू एकूण कॅन्डिडेट्सनी अप्लाय केलं होतं, त्यापैकी दोनशे एक ऍक्सेप्ट झालेले आहे आणि फॉर्टी वन रिजेक्ट झालेले आहे. आपली जी प्रक्रिया होती छाननीची ते खूप पीसफुली झालेली होती. मॅक्सिमम आपले जे स्क्रुटनी किंवा कॅन्डिडेट्सचे जे नॉमिनेशन पत्र होते त्याच्यावर हस्तक्षेप किंवा ऑब्जेक्शन आले नाही. फक्त एक कॅन्डिडेटवर असं ऑब्जेक्शन आलं होतं की त्यांचं नाव दोन वोटर लिस्टमध्ये होतं, पण हे आमच्या इथे छाननी केल्यानंतर ऑब्जेक्शन जे आहे त्यामध्ये काय सत ट्रूथ असा दिसला नाही, तर याच्यावर ॲज आर ओ आम्ही ऑर्डर करणार आहोत.